नाही अजून. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, मासाहेब जिजाऊंचा.
संकेत भाऊ, राहुल भाईंची इथे उपस्थिती होणार आहे. राहुल भाई.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आहे दहीहंडी, तर चला आम्ही देखील आता कर्जतला जायला निघालो आहे. माझ्याबरोबर आहे गणेश आता. आणि अं, कर्जतला खूप मोठी अशी जोरात अशी दहीहंडी देखील आहे. तिकडे अं, नंतर यूट्यूबर येणार आहे, खास करून विनायक माली, आणि त्याच्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील खास व्यक्तिमत्व म्हणजे राहुलभाई पाटील येणार आहेत. तर चला आता आपण जाऊया. तर रजिस्ट्रार अक्षता पाटील देखील येणार आहे. तर मंडळी गा गायक देखील खूप छान असं येणार आहे, राजा आदयकर म्हणून गायक आहे प्रसिद्ध, तो देखील येणार आहे. चला आता आपण जाऊया कर्जतमध्ये पुढे, आणि तुम्हाला कर्जतमध्ये भेटतो मी. याला बघा मंडळी, आपण आहोत कर्जतमध्ये आता. इकडं या नितीन सावंत त्यांची दहीहंडी आता. नितीन दादा सावंत
शैलेश सलामी
कोणाची?
सलामीसाठी सज्ज कोण आहे?
त्याचप्रमाणे गावदेवी गोविंदा पथक खालापूर यांनी देखील तयार राहायचंय. कृपया आपणास विनंती आहे, गावदेवी गोविंदा पथक आणि राज क्रीडा मंडळ कुळगाव बदलापूर यांना विनंती आहे, ज्या वेळेला ओम कोटेश्वर गोविंदा पथक सलामी देईल त्यासाठी त्यांच्या शेजारी आपण संरक्षक कवच उभं उभं करावं. पथकाने त्याच्या शेजारी त्यांना सुरक्षा कवच निर्माण करायचं आहे.
हॅलो हॅलो हॅलो,
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे महिला
लक्ष असावे. पैसे नाही दिले तरी चालतील, फक्त या गीतासाठी एकदा टाळ्या वाजवा.
नमस्कार.
हॅलो, कृपया सलामी थोडं थोडं मागे घ्या, थोडं मागे घ्या.
आ, आ, माझ्या प्रेमा.
आपला काय होतोय
ही स्पर्धा नाही, खऱ्या अर्थाने हा उत्सव आहे आणि या उत्सवासाठी प्रत्येक तरुण मात्र या ठिकाणी पुढे येताना दिसतोय.
आता आपण तुम्हाला दाखवतो मी की गावदेवी खालापूर ते आता सलामी देणार आहेत. पाच ते सहा थरांची सलामी देणार आहेत ते आता.
पहिली सलामी या गावदेवी गोविंदा पथक खालापूर हे पहिलं पथक आहे, सलामीसाठी सज्ज झालंय.
सहा ताराची
सहा थरांची अपेक्षा आहे.
या गोविंदा पथकाला आणि सुवर्ण एक संधी आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्याकडून दहा हजार रुपयाचं पारितोषिक आपणास देण्यात येईल जर आपण सहा थराची सलामी दिली तर.
क्या बात आहे. एक दोन तीन चार पाच आणि
अतिशय सुरेख अशी सलामी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
डीजे गाणं लाव, डीजे गाणं लाव,
कमॉन डीजे.
डीजे. गावदेवी गोविंदा पथक खालापूर यांनी सहा थराची यशस्वी सलामी दिलेली आहे. पाटील यांच्याकडून आठ हजार रुपये, एकूण अठरा हजार रुपयाचं पारितोषिक.
किती आलं? एक दोन तीन सहा. आशा आशा चल हिला घे.
अतिशय सुंदर अशी सलामी दिलेली आहे छोट्या गोविंदाने, अतिशय सुंदर अशी सलामी दिलेली आहे. डीजे. महिला गोविंदा पथक आपण आलात, आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची आहे. त्यांच्याकडून दहा हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. एकूण अठरा हजाराचं पारितोषिक आपणास देण्यात येईल जर आपण सहा थराची यशस्वी कडक सलामी दिली तर. डीजे तयार आहे डीजे. यशस्वी अशी सहा थराची सलामी खालापूर श्रीराम गोविंदा पथक खालापूर यांनी दिलेली आहे. डीजे डीजे सावंत मालू निगुणे दादा साहेब आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष आणि या ठिकाणी जमलेले सर्वश्रेष्ठ आपतेष्ट, आपला अधिक वेळ न घेता आपल्याला अजून हंडी पळायचं आहे. आताच या ठिकाणी शक्तिवाले नाच मंडळ खरेई कलकळी यांचा कार्यक्रम झाला.
मंडळी हे आहेत वेनगाव मधील गो गोविंद पथक.
ती सुद्धा या ठिकाणी माझ्या पहिल्या बारीला सुरुवात करतो. तर या ठिकाणी त्यांचं सुद्धा आणि त्यांच्यातर्फे या ठिकाणी सर्व गोपाळकारांचं हार्दिक स्वागत. तर या ठिकाणी आम्ही शक्तीतुलांचा या ठिकाणी साजरा करता लक्षात घ्या.
चालू करा, चालू करा तुम्ही.
जोगले इकडे हरेश म्हणजे
गोविंदा पथक जे आहे त्यांनी पुढे यायचं.
काय बोलून पाहताय तुम्हाला जायचंय का? तर मंडळी मंडळी पूर्णपणे कर्जत आज भरलेला आहे. कर्जतमध्ये खूप जोरात दहीहंडी आहे. दहीहंडी उत्सव खूप जोरात होत आहे आज आणि इकडे खूप मजा येत आहे आम्हाला देखील. आम्ही देखील पूर्ण कर्जतमध्ये फिरतो. हे पहा या साईडला देखील गोविंद पथक आहेत आणि बरेच लांबून लांबून येत आहेत. बदलापूर असेल, खालापूर असेल, मुंबईमधून देखील येतात इकडे कर्जतमध्ये. चला आता आपण दुसरी दहीहंडी बघण्यासाठी जात आहोत. आता इथे समोर जायचं, इथं इथे कोणती आहे ते माहिती नाही. म्हणजे खूप मजा येत आहे आता. आणि आता जाऊया आपण आता मंडळी आता आम्ही कर्जतमध्ये आहोत आणि खूप मजा येत आहे दहीहंडीला. आता पुढे आता विनायक माली देखील युट्यूबर, बिग युट्यूबर विनायक माली देखील येणार थोड्या वेळात.
तुम्ही यांच्या वतीने
काय माहित नाही, बघूया.
पदाधिकाऱ्यांना नोंद करून घ्या. आणि राकेशजी, तुम्ही आता कुठेही जाऊ नका.
हा हा भर ना, माहित नाही.
जोरदार गारणं होऊ दे सर्वांसाठी. प्रत्येक जण इथून पारितोषिक घेऊन गेलाच पाहिजे.
आपण बघूया ना कसं काय.
राकेशजी, आपण स्टेजशी संपर्क साधावा.
ठीक आहे. जय जागेवाला ठिकाणदारा महापुरुषा सातासरा बापदेव महाराजा, जे काही तुझ्या नावाने आज ही एस पी क्रीडा मंडळ एस पी क्रीडा मंडळाची मंडळ बालगोपाळ मंडळी जी काय तुझ्या चरणाजवळ आलेली आहे आणि ही काय महेंद्र थोरवेजी साहेबांनी जी काही मानाची हंडी आपल्या समोर ठेवलेली आहे, ती काय बालगोपाळ मंडळी आपल्याला ही दोन दोन चार आठ ठरलेली आपण फोडायची आहे असं आपण मानस करून इथे आलेलो आहे आणि आपण हा मानस पूर्ण करून घेऊया आणि महेंद्र थोरवे साहेबांचा जय जयकार करून आपण त्यांना ही साथ देऊया.
होय महाराज, होय महाराज, होय महाराज, होय महाराज, होय महाराज.
बोला थोरवे साहेबांचा. अरे बोल बापदेव पीर बाबा की, दादा अस्ता की, वरु अस्ता की, गणपती उमरे की, राजा मामा की, फिरजे मास्ता की, हरी मास्ता की, अर्जुन मास्ता की. हर हर. अरे अखंड काळ चौकीवाल्यांचा, अरे इतका जागेवाल्यांचा, अरे काळा चौकीच्या महागणपतीचा, आपापल्या आई वडिलांचा.
सुरुवात करायची का? सगळे रेडी आहेत? बरं, आज आपण आमदार महेंद्र थोरवे साहेब फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस या ठिकाणी मी दिव्या चौधरी आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि आज इथे खास भरपूर गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, म्युझिक.
मातीचा अंतरात परिसंत नांदती बोल सांगती मोलाचा, असा असावा ओळ वरुड रांगडा मराठ बोल बोलीचा, आत खुलावी कली कलेची वास नसावा होळीचा. असा हा वैभव संपन्न महाराष्ट्र. या महाराष्ट्रात माझ्या डोईला जेजुरीच्या खंडोबाचं मंदिर आहे, मनामध्ये विठुनामाचा गजर आहे, कानामध्ये धनगर.
सलामीसाठी कर्जत तालुका सोडून जे इतर गोविंदा पथक आपल्याकडे येत आहेत त्यांना सहा थराच्या सलामीसाठी दहा हजार रुपयांचं पारितोषिक आहे. आणि सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे, तुम्हाला एकच चान्स दिला जाईल. कर्जत तालुक्यासाठी हे पारितोषिक पाच सलामींसाठी आहे. देत आहेत त्यांनी पहिल्यांदा स्टेजशी संपर्क साधावा.
हॅलो हॅलो hello check hello check.
S बी काळा चौकी मुंबईतील गोविंदा पथक. पुढील जे गोविंदा पथक सलामीसाठी रेडी होणार आहेत त्यांनी आपला टॉपर क्रेन जवळ पाठवायचं आहे. एक दोन तीन, मी किती बोंबललो, सहा सात आठ, जोपर्यंत परीक्षक बोलत नाही तोपर्यंत तेवढेच तर तुमचे. माझ्या बोलण्याला काही महत्व नाही, परीक्षक सांगतील तेच फायनल आहे. पहिली सलामी देण्यासाठी एस बी काळा चौकी टॉपर वरती गेलाय. एक दोन तीन चार पाच सहा थरांची यशस्वी सलामी एस बी काळा चौकी मुंबईचा गोविंदा पथक आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनच्या या मध्ये राजा
दिला ना मला
ज्या घटना होत आहेत, बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. सर्वांनी
तो दंगा, बलात्काराला एकच शिक्षा, माझ्या छत्रपतींचा चौरंगा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सुरक्षित राहण्यासाठी आमच्या या बहिणीला न्याय खरं.
गेट दिसतोय तिथे जा आणि आपल्या नावाची चिठ्ठी त्या बॉक्समध्ये टाका. कदाचित आज तुम्हाला एक छानसं बक्षीस इथून आपल्या घरी घेऊन जाता येईल. पुरुषांसाठी लकी ड्रॉचे बक्षीस आहेत. प्रथम आहे एलईडी टीव्ही, दुसरं आहे मोबाईल फोन आणि तिसरं बक्षीस आहे सायकल. तसेच महिलांसाठी पहिलं बक्षीस आहे एक पैठणी साडी, दुसरं बक्षीस आहे मिक्सर आणि तिसरं बक्षीस आहे.
साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रदीपजी वायकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करावं.
श्रीराम गोविंद पथक खालापूर सलामीसाठी सज्ज होतोय. सन्माननीय दिलीपजी तामाने साहेब यांना देखील इथे सन्मानित करण्यात येईल. तालुका प्रवक्ता आदरणीय विलासजी श्रीखंडे साहेबांना देखील इथे सन्मानित करण्यात येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा थरांची यशस्वी सलामी श्रीराम गोविंदा पथक खालापूर. जोरदार टाळ्या होऊन जाऊ. डीजे डीजे
इकडे महिला गोविंदा पथक आहेत, आता ते चालले आहेत सलामी देण्यासाठी.
एक मिनिट.
जय श्रीराम बाणाची फरमाईश आलेली आहे, देखील काढायचा प्रयत्न करतो.
इकडे आहेत नीलकमल गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक, आता ते सलामी देण्यासाठी चालले आहेत.
नक्कीच नक्कीच. क्रीडा मंडळ सन्माननीय संतोष शेटबोरी साहेबांना इथे सन्मानित करण्यात येत आहे.
कोसळत्या धारांमध्ये, थेंबा थेंबांमध्ये बाळ गोपाल अति उत्साहामध्ये, आनंदामध्ये, चैतन्याच्या वातावरणामध्ये सन्माननीय आदरणीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब, राजा अधेकर सर का
तदनंतर आदरणीय मनोहर शेठ थोरवे साहेबांना इथे सन्मानित करण्यात आलेले आहे.
नाचणार ना?
कर्जत नगर परिषदेचे शेठ ओसवाल साहेबांना आपण सन्मानित करावं.
हॅलो ओके
संतेजी
इथे
रणरागिणी समोर येत आहेत.
हॅलो
सर्व पुरुष वर्गाच्या वतीने एकदा जोरदार जोरदार टाळ्यांची बालवड करा.
हॅलो.
आणि सन्मान करणार आहोत, त्यांनी कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आपली स्टेजची कॅपॅसिटी कमी आहे. सहनिरीक्षक, ऑर्केस्ट्राच्या तिथे असलेले सहनिरीक्षक, कृपया विनंती आहे, जे सहनिरीक्षक आणि कर्जत शहरातील जे कार्यकर्ते आहेत ज्यांना ग्राउंडची जबाबदारी दिली त्यांनी सुद्धा ग्राउंडच्या ग्राउंडवर उपस्थित राहायचं आहे. स्टेजवर शक्यतो गर्दी कमी करायची आहे, आपल्याला विनंती आहे सगळ्यांना. आणि व्यासपीठाच्या खाली जे कोणी पदाधिकारी उपस्थित आहेत त्यांनीही कृपया विनंती आहे की स्टेजची कॅपॅसिटी आपल्याला कमी असल्या कारणाने आपण प्रत्येकाला स्टेजवर घेणं शक्य नाही. तरी उपस्थित या कार्यक्रमाच्या वतीनं दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने सन्माननीय मीनाताई ओसवाल यांचा सत्कार आपण आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि कर्जत शहर शिवसेनेच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी नीलकमल महिला पथक हे थर लावत आहेत. हा उत्कृष्ट असा मानवी मनोरा आपण या ठिकाणी पहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच थरांचा हा मनोरा आपण इथे पाहिलेला आहे. जोर लावून जाऊ द्या यांच्या या खास.
हॅलो, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. वेणगाव वेणगाव गोविंदा पथकासाठी, गोविंदा पथकासाठी देखील तेवढीच चांगली कामगिरी करतो. आमचे लेडी अँकर आहे, खरं तर त्यांनी या गोविंदा पथकाला लीड करायला हवं.
येत नाही अजून. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, मासाहेब जिजाऊंचा.
आता गरज याची आहे,
इथे लावणीची खास फरमाईश आलेली आहे.
त्यांची लावणी बघायची का?
इकडे इकडे
लावणी नाही.
माजी नगरसेवक.
पाहिजे. अरे शील घाला पोपटानं नाच करावं मोरानं, शील घाला पोपटानं नाच करावं मोरानं, मीच राखावं मारधान कारभारी दमान.
मंडळी आताच कर्जतमधून आलो आहे आणि व्हिडिओ देखील आपली संपवची राहिली होती. तर मंडळी तिथं देखील यूट्यूबर देखील अजून बऱ्यापैकी आले नव्हते. अ, अक्षता पाटील जी रील स्टार आहे ती देखील अजून परत आली नाही. तर आता आपण देखील घरी आलो आहे आणि चला मंडळी आता आपण ही व्हिडिओ थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय मंडळी.